बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक नऊ सहा शून्य सहा शून्य आठ शून्य शून्य नऊ नऊ, आठ चार तीन एक आठ चार तीन एक आठ आठ.
नमस्कार, कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी हाती येत आहे की सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार असलेले उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी उमेदवारीतून माघार घेतलेली आहे अशी एक माहिती हाती येत आहे. त्यांनी आपल्या फेसबुक पेज पेज आहे त्याच्यावर एक ट्विट केलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, म्हटलं आहे की मोदींच्या चारशे पार हा संकल्प आहे आणि त्याच संकल्पासाठी आपण माघार घेतल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे, असे एक पोस्टमध्ये लिहिलेलं आहे. त्यांची पोस्ट ही खात्रीशीर आहे की याची आपल्याला एक तपासणी करावी लागेल, पण त्यांच्या सोशल मीडियावर हे सगळं व्हाय व्हायरल झालेलं आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांना भेटीगाठी घेत आहे. नेमकं कशासाठी असं सांगितलं ते बोलले जात आहे. पण दुसरीकडे बघितलं तर आजची ही महत्त्वाची घटना आहे. आज घोषणा होणार होती की बाबा रत्नागिरी लोकसभा लोकसभा सिंधुदुर्गाचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल या संदर्भात एक फायनल निर्णय होणार होता आणि त्याच अनुषंगाने रात्री उशिरा किरण सामंत यांच्या फेसबुक पोस्टने ही एक खळबळ उडवली आहे की आपण निवडणुकीतून माघार घेतलेली आहे अशी एक गेली चार ते पाच दिवस मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती आणि त्यांना आपली आपण ही जागा शिवसेनेसाठी सुटावी यासाठी मागणी केली होती. दुसरीकडे भाजपचे सर्व पदाधिकारी असतील, केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील यांनी गेली चार ते पाच दिवस फडणवीस यांची भेट घेतली, तसंच माजी खासदार निलेश राणे यांनी देखील भेट घेतली आणि कशा पद्धतीने भाजपचे इथे वोटर वोट संख्या वोटर संख्या जास्त आहे आणि भाजपला ही जागा मिळाली तर आपण निवडून येऊ शकतो अशी देखील सांगण्यात आले होते आणि त्या अनुषंगाने ही चर्चा फडणवीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे यांची झाली आणि त्यानंतर आज उमेदवार निश्चित होणार होता अशी एक माहिती पुढे येते आणि चार दिवस गेली उमेदवार फायनल होत नव्हता आणि अचानक रात्री म्हणजे काल रात्री मंगळवार रात्री उशिरा किरण सामंत या भैया भैया सामंत यांच्या फेसबुक पोस्टला ही पोस्ट आहे की मी निवडणुकीतून माघार घेत आहे अशी एक पोस्ट आहे आणि त्यांच्या अनुषंगाने सर्वच ठिकाणी आता एक खळबळ माजली आहे. त्यांच्या ज्या फेसबुक पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की माननीय नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होण्याकरता व अबकी बार चारसो पार होण्याकरता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांची माघार असं एक पोस्टमध्ये यांच्या लिहिलेलं आहे. त्यामुळे त्या पोस्टने सर्वच आता खळबळ उडाली आहे. एवढे प्रयत्न करणारे भैया किरण सामंत हे प्रयत्न करत होते आणि त्यांच्याकडून असा एक पोस्ट व्हायरल झाल्यामुळे आता ही त्यांची प्रतिक्रिया अजून मिळत नाहीये, त्यांचा फोन उचलला गेला नाहीये, पण त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पण आज केंद्रीय मंत्री नारायण राणे हे तीन तारखेला त्यांचा दौरा आहे, सिंधुदुर्ग दौरा आहे आणि त्या दौऱ्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आज अकरा वाजेपर्यंत कणकवलीमध्ये येतील. त्यानंतर त्यांच्याशी आपण चर्चा संवाद साधणार आहोत. काय त्यांनी जर माहिती दिली तेही देखील विचारणार आहोत. पण आजची महत्त्वाची घटना आणि खळबळ उडाण घटना आहे की किरण सामंत यांनी यांनी निवडणुकीतून माघार घेतली अशी एक पोस्ट व्हायरल सध्याची होत आहे. उमेश बुचडे, कोकणसाद live, Sindhudurg.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.